नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सर्व अडचणी या दूर होतील आणि आपल्याला कधीच कोणाकडे पैसे मागण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये आणि अनेक अडचणी असतात. आपल्या घराला जर कोणी दोष लावलेला असेल तर आपल्या घरामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. घराला दोष लागल्याने बघा आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही. जे लग्नाचे वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह जुळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो पण कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. घरामध्ये सतत आजारपण, दारिद्र्य, गरिबी ही आपल्या घरामध्ये येत असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह, एकमेकांचं एकमेकांशी न पटणे, खास करून नवरा बायकोंची सतत भांडणे होणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. त्याचबरोबर आपल्या घरातले व्यक्ती हे खूप कष्ट आणि मेहनत करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे त्यांच्या कष्टातून आणि मेहनतीतून योग्य मोबदला देखील त्यांना मिळत नाही. यासारख्या अडचणी देखील आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे सगळे बंद होतात आणि घरामध्ये गरिबी येते. आणि घरामध्ये ही गरिबी आल्याने नेहमी आपल्याला दुसऱ्या व्यक्तींकडून उसने पैसे घ्यावे लागतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अशी एक वस्तू ही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील आणि फक्त एका दिवसातच आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि आपल्याला कधीच कोणाकडून उसने पैसे मागण्याची गरज पडणार नाही. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला दोन दिवस करायचा आहे. सोमवार आणि मंगळवार या दोन दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोमवारच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे हे तुमच्या जवळचं असणाऱ्या एका पिंपळाचं झाडाखाली जायचं आहे. या पिंपळ वृक्षाखाली तुम्ही गेल्यानंतर जाताना तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून न्यायचा आहे. हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचे आहे आणि दोन्ही हात जोडून पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या घरातील या अडचणी, तुमची जी पण अडचण असेल ती दूर करण्यासाठी तुम्हाला तशी प्रार्थना करायची आहे आणि मी तुमच्या या झाडाची पाने तोडत आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, पिंपळ वृक्षाला संपूर्ण भगवान श्री हरिविष्णूंचं रूप हे मानलं जातं.
या वृक्षामध्ये माता लक्ष्मी देखील वास करते आणि म्हणूनच आपल्याला या वृक्षाची नऊ पाने तोडायची आहेत. सोमवारच्या दिवशीच तुम्हाला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. प्रार्थना करायची आहे की हे तुमचे पान मी तोडल्याने माझ्या जीवनातील या अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जाणार आहेत, म्हणून ही पाने मी तोडत आहे, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. नऊ पाने आणायची आहेत. ही नऊ पाने आणताना तुम्हाला चांगली आणायची आहेत, कुठेही किडलेली किंवा फाटलेली पाने तुम्हाला आणायची नाही. यानंतर ही पाने तुम्ही घरी आणल्यानंतर तुमच्या घरात जर गंगाजल असेल तर गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहेत. आणि यानंतर ही पाने तुम्हाला एका पिशवीमध्ये घालून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची आहेत किंवा तुमच्या घरामध्ये इतर ठिकाणी जिथे थंड हवा असेल अशा ठिकाणी तुम्हाला ही नऊ पाने ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि लवकर उठल्यानंतर सकाळी तुम्हाला बारा वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. जी पानं तुम्ही आणलेली आहेत ती पानं तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे. भगवान हनुमानांना आपण जो शेंदूर अर्पण करतो, जो शेंदूर आपण त्यांना लावतो तर तो शेंदूर आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर या शेंदुरामध्ये तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. या दोन वस्तू तुम्हाला एकत्रित व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. यानंतर याच पिंपळ वृक्षाची तुम्हाला एक काडी देखील घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचे आहेत. आता स्वस्तिक हे कोणत्या साईडने काढायचे, पानाचं जे साईडने मऊ आणि असा गुळगुळीत असा भाग असतो तर त्या साईडने तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे तर ते शेंदूर आणि या तुपाने काढायचं आहे. नंतर या नऊ पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण बनवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पहा, जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हे पिंपळाच्या पानांचे तोरण जर लावलं तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. जर तुमच्या घराची लक्ष्मी कोणी बांधून ठेवली असेल तर ती सुद्धा मोकळी होईल. त्याचबरोबर घराला कोणी नजर दोष लावलेला असेल, घराला कोणी करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणी नजर दोष लावलेला असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे, आजारपण, पैसा न टिकणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल तर त्या देखील कुठेतरी संपायला सुरुवात होईल. आणि म्हणूनच आपल्याला हे जे तोरण आहे तर ते सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता हे तोरण तुम्ही लावल्यानंतर हे तुम्हाला किती दिवसांनी काढायचं आहे तर बघा, मंगळवारच्या दिवशी आपल्याला हे तोरण लावल्यानंतर पुढच्या सोमवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला हे तोरण काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला पुढच्या सोमवारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिंपळाची पुन्हा एकदा नऊ पाने आणायची आहेत आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला पुन्हा असं एक तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. एकूण तुम्हाला बघा पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सेम सोमवारच्या दिवशी वृक्षापाशी जायचं, वृक्षाला जल अर्पण करायचं, त्याची नऊ पानं तोडून तुम्हाला घरात आणून ठेवायची आणि ही पानं घरात ठेवल्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही देखील दूर होते. आणि म्हणूनच संपूर्ण सोमवारच्या दिवशी रात्रभर हे पान आपल्याला घरात ठेवायचे आहेत आणि यानंतर मंगळवारच्या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती त्याचं तोरण करून ते लावायचं आहे. आणि अगोदरची जी पानं आहेत ती तुम्ही लावलेली असणार आहे, जी सुकून जाणार आहे, तर ती पानं तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मंगळवारी तुम्हाला नवीन पिंपळाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पिंपळाच्या पानांमध्ये वाईट शक्ती करणी बाधा दूर करण्याची खूप जास्त शक्ती असते आणि जेव्हा आपण हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा त्या खालूनच त्या दरवाजामधून आपल्या घरामध्ये चांगली लोकं, वाईट लोकं, लक्ष्मी किंवा अलक्ष्मी ती तिथून येत असते. आणि जेव्हा त्या तोरणाखालून आपल्या घरामध्ये व्यक्ती प्रवेश करतात तेव्हा वाईट व्यक्तींची नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीऐवजी लक्ष्मी प्रवेश करत असते. यामुळे एकूण आपल्याला पाच मंगळवार हा उपाय करायचा आहे. करून पहा, त्याचा अनुभव देखील तुम्हाला काही दिवसातच येईल. तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतील. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे देखील तुम्ही हे तोरण लावू शकता. यामुळे सुद्धा व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि प्रगती होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.